पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
तुकाराम भगवान की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमो नमः. नसावा सर्व भूते मत्सर साधू संत विप्र पवित्र त्यासी दंभानु मात्र सर्वताही नसावाय.
कथेचं अनुसंधान महर्षी नारद धर्मराजाला सांगू लागले, तू राजा आहे आणि राजानं कसं वागायचं, प्रजेचा सांभाळ कसा करायचा, कुठल्याही प्रकारचा मत्सर, दुसऱ्याबद्दलची द्वैत बुद्धी मनामध्ये असू नये. प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला अरे तू राजा आहे, तुझं कर्तव्य आहे, कोण गावामध्ये पाप करतोय पुण्य करतोय याचा शोध घेत जा, फिरत जा, अंतःकरणामधलं पाप पुण्य जाणत जा, भगवंताच्या भक्तीला लावीत जा, वश करत जा भगवंताला, असं महर्षी सांगतात.
करता सर्व ईश्वर म्हणून न धरावा अहंकार, आपुले सुकृताचार स्वमुखे कदान बोलावाय.
अरे धर्मराजा, तू कोणतंही कार्य कर, हे मजच स्तव झाले परी म्या नाही केले, आईसे जेने जाणीतले तो सुट लागा. आळंदीच्या मालकाचं म्हणणं आहे, हे माझ्यामुळे झालंय पण मी केलं नाही असं समजायचं. कोणतंही कार्य कर, भगवंतामुळे पूर्ण झालंय किंवा त्यानं पुढे केलं म्हणून कार्य झालंय अशी मनामध्ये भावना ठेवत जा, महर्षी सांगतात.
सकल गुण मंडित पूर्ण सती की तव प्रधान, तुझी आज्ञा श्री धरुण कापट्य भावे वर्तती की.
अरे धर्मराजा, तुझे प्रधान असतील, तुझे मंत्रिमंडळ असेल, त्यांच्या मनातलं काय आहे कधीतरी ओळखत जा. तुझ्या मनामध्ये, तुझ्या प्रधानाच्या मनामध्ये तुझ्याबद्दल काय भाव आहे, तुझ्या मनाबद्दल ते चांगला विचार करतात की तू पुढे निघून गेल्यावर पाठीमागं तुला नावं ठेवतात, तुझ्या तुझ्याबद्दल त्यांच्या मनामध्ये कपट आहे, काय विचार आहे जरा ओळखत जा.
विश्वासुख जैसे प्राणाय जवळी आहे तकी सेवक जनाय, स्वामी का जीव वाळून देह टाकीती पुरे.
आणि धर्मराजा, तुझ्या विश्वासामधले जे तुझे प्रधान आहे, तुझं मंत्रिमंडळ आहे, त्यांच्या बी मनातलं कधीतरी ओळखत जाते, प्रधान कसे आहे, मंत्रिमंडळ कसं आहे, गरज पडली तर आपल्या मालकासाठी स्वामीसाठी जीव देतील का नाही, देह खर्च करतील का नाही, याचा जरा विश्वास अभ्यास करत जा, हे जरा ओळखत जा असं महाराज सांगतात.
बक्षिती राजा वेतनाय तर द्रव्य तृण समानाय, सेवा वया व्यापारी सुजान सेवक तुझे आहेत की.
धर्मराजा, राजाचं कर्तव्य काय आहे ते मी तुला लक्षात परिपूर्णतः सांगायला लागलोय. महर्षी नारद सांगताय एका राजानं कसं प्रजेचा सांभाळ करावा आणि राजाचं कर्तव्य काय आहे. अरे प्रधानाच्या सेवकाच्या मनातलं जाणत जा. तू गावाला गेल्यावर तू राजगादीवर गावात असला नसला पाठीमागे प्रधान मंडळी काय करताय, राजकारभारामध्ये घोटाळा करून त्यातला पैसा खातोय का, किंवा लोकांनी दिलेला कारभार आहे त्याच्यामधला काय पैसा खर्च करतोय का, ही जरा लक्ष देत जा असं महर्षी बोलतात.
वृषली पुत्राचा मात्य पदोय पवित्रास सेवा निशिदाय अपमानानी संत वृद्ध न भजसी की पात्रिय.
अरे बाबा, त्या ठिकाणी असणाऱ्या सभेमध्ये आल्यावर एखादा अमात्य असेल किंवा संत साधू असतील, ऋषी मंडळी असेल, यांची सेवा करतात का नाही तुझी असणारे प्रधान मंडळी, किंवा तू सुद्धा राजा जरी असला तरी एखादा संत महात्मा भक्त जर घराला आल्यानंतर ना त्याचा मान सन्मान सभेमध्ये होतोय का अपमान होतोय असं महर्षी विचारतात.
आपुले काजी वेंचिले प्रणय त्यांची करीसी की कुटुंबे पालनाय स्वश्री टाकोनी मना परश्री विषयी न रमे के.
हा, अरे बाबा धर्मराजा, एखादा सेवक असतो की त्यानं तुझ्या कार्यासाठी राजासाठी जीव दिलेला आहे, मग त्याच्या घरच्याच परिवाराचं काय सांभाळ करीत जा. जर एखादा सेवक तुझ्या तुझ्या कार्यासाठी मेला असेल तर त्याच्या परिवाराचं प्रतिपाळ करत जा, सांभाळ करत जा. आणि तू सुद्धा स्वस्त्रीला सोडून परस्त्रीवरती मन घालू नको असं महर्षी बोलतात.
बालमित्र भेटले कष्टी देखोनीच भाग्य केले परी ओळखीने धोनी दवडिले ऐसे होता नाही के.
अरे बाबा, एखादा तुझा बालमित्र आहे, गरीब असेल, दरिद्र असेल, कृष्ण सुदामासारखा, आणि एखादा लहानपणीचा मित्र जर गरीब असेल आणि तुझ्या भेटीला आला असेल तर तू आता राजा झालेला असशील या काळामध्ये, म्हणून तू तुझ्या मित्राला ओळखी देतो की नाही, किंवा तो घराला आलाय म्हणून त्याच्यापासून ओळखी लपवतो की त्याला द्रव्य देऊन तुझ्यासारखा श्रीमंत करतो, काय करतो मला सांग.
पर गुण परीक्षा उत्तमाय जाणसी की विद्येचे श्रमाय पराचे साधन देखता परमा मन तुझे न साकळे की.
अरे बाबा, परविद्या आहे, विद्याशास्त्र आहे, दुसऱ्यांना किंवा एखादा पाखंडी असतो, पंडित असतो, त्या पंडिताची विद्या कशी आहे किंवा दुसऱ्याची इस्टेट बघितल्यानंतर ना तुझं मन बदलतं का, तुला मनामध्ये आनंद होतो का दुःख होतं, असं महर्षी बोलतात.
सर्व भूती द्यावे अन्नाय पूजा करावी सत्पात्र पाहुणाय मागे न बोलावे तुझी याचे निर्णय हे सुरक्षण शक्य.
अरे बाबा, एका राजाचं लक्षण काय आहे, राजकर्तव्य तर काय आहे? दानामध्ये सर्वांमध्ये श्रेष्ठ असेल तर ते अन्नदान आहे. त्याच्यामुळे अन्नदान करत जा. पूजा कोणाचीही करायची नाही, तू राजा आहे, कुणाचीही पूजा करायची नाही. सत्पात्र पाहायचं, त्या पूजेच्या योग्यतेचा आहे का, आणि जर असेल तर तू स्वतःच्या हाताने त्याची पूजा करत जा, अन्नदान रोजच्या रोज करत जा, असं महर्षी बोलतात.
सेवक कैसे वर्तती यश किंवा अपयश देती, हे मुख्यत्वे अहोरात्री चित्ती सर्वदा निशिकिये.
आणि धर्मराजा तुझे सेवक तुझ्याबद्दलचा भाव मनामध्ये कसा ठेवतात, सेवक वर्तन करत असताना काय कार्य करतात, आपल्यामुळं राजाला विजय भेटतोय का आपल्यामुळं राजाचा पराजय होतोय, सेवकाच्या मनातली भावना काय आहे ओळखत जा, पाहत जा. महर्षी नारद बोलतात.
सुखे सारणे मस्त घेऊन करशी की प्रजेचे पालन, त्यांची पीडा करिता सेवक प्रधान पद वेगळे करशी की.
किंवा तुमच्या असणारा जी काही वेळ आहे तो वेळ देऊन हे असणारा राजगादीचा वेळ बाजूला ठेवून वेगवेगळ्या वेशामध्ये गावात जात जा. गावातलं काय चाललंय, कोण काय बोलतंय, कुणाच्या मनामध्ये काय भाव आहे, किंवा तुझ्या असणाऱ्या एखाद्याकडून, प्रधानाकडून, मंत्रीकडून जर एखादा अपराध झाला तर त्याला तू शिक्षा देतो की नाही, त्याला पदावरनं काढतो का नाही, सांग.
देवाची पूजा करीती सांगाय तैसाची देवणी राज विभागाय, प्रजावर्तती की अव्यंग स्वधर्माने आपुल्या.
आणि राजा धर्मा तू गावामध्ये चक्कर मारत जा इंद्रप्रस्थामध्ये, बघ त्या गावातली तुझ्या गावातली लोक कशी वागतात, प्रत्येक घरामध्ये देवपूजा होती का नाही, किंवा देवासाठी वेगळा भाग असतो. आपण आज समजा दहा रुपये कमवले तर त्या दहा रुपयामधला एक रुपयासाठी तरी देवासाठी खर्च करतात का नाही ती पाहत जा. देवासाठी काय असणारा दक्षिणा म्हणून किंवा देवकार्यासाठी काय असणारा पैसा बाजूला ठेवतात का, देवकार्यासाठी वापरतात का नाही, हे सगळं वेळ घेऊन तू असणाऱ्या गावामध्ये फिरत जा, बघत जा, असं महर्षी नारद बोलतात.
गडी गडी आपले राष्ट्रा कृपाद्रटी पाची की पवित्रा, लेकरायच्या प्रजा समग्र विलोकी की सज्ञानाय.
अरे धर्मराजा तू हुशार आहे. मग असे महाराजांनी सांगितलं तू कसा आहे, आजात शत्रू आहे. आजात शत्रू धर्मनृपती कपटी करून नाडीला. अरे तुझ्या मनात धर्माचा शत्रूच नाही जगामध्ये, आजात शत्रू नाव आहे त्या धर्मराजाला. त्यामुळे तू गावामध्ये चक्कर मारत जा आणि कृपा दृष्टीने जसं बाप लेकरावरती लेकराचा जसा सांभाळ करतो त्या पद्धतीने प्रजेचा प्रतिपाल करत जा, करतो की नाही असं नारद विचारतात.
मार्ग पाडे त्वरण निषाद यांचा करीची की तत्काल बध, यात्रा नागावितीच्या मैंद त्यांचे हणन करीशी की.
अरे बाबा, चोर असतात किंवा असणारे मैंद असतात यात्रेमध्ये, पांढरे कपडे घालून चोरी करण्यासाठी काही लोक आलेले असतात. म्हणजे वेश घ्यायचा आणि त्याच्यामधून चोरीचा उद्देश ठेवायचा असा अशांना मैंद म्हणतात. चोर असतील, मैंद असतील, वाटपाडे असतील, ही जर तुला सापडले चोरी करताना तर ह्यांना दंड करतो की नाही, शिक्षा देतो की नाही, असं महाराज विचारतात.
दुर्बलाची क्लेश वई द्वारी यवनी उभा राई त्याची जवळी बोलावणी लवलाई क्लेशातीत करशी की.
अरे एखादा दुर्बळ असेल आणि तो दुर्बळ तुझ्या दारामध्ये आलेला असेल तर ते असणाऱ्या दा दरवाजामध्ये जो आलेला आहे त्याला कधी माघारी जाऊ देऊ नको. अतिथी विमुख गेली या जाणं, आपुले पुण्य घेऊन तयाचे पाप देऊन जातो की तो निर्धार आहे. श्रीधर स्वामी सांगतायत जैमिनी आश्रमेमध्ये, घराला आलेला अतिथीला माघारी पाठवायचं नाही, आणि तू जर माघारी गेला तर आपलं पुण्य घेऊन जातो आणि त्यानं कमवलेलं पाप त्या घरावरती पडतं. म्हणून दरवाजामध्ये आलेला कुणीही असू द्या, क्लेश असेल तर त्याचा असणारं सगळं असणारं दुःख दरिद्र हरण करत जा, असं महर्षी बोलतात.
ब्राह्मण मित्र प्रजा स्नेहाळ त्यांची न दाडविती की द्वार पळ दुष्ट दुर्जन जे का खलात येऊन देती की.
अरे एखादा ब्राह्मण असेल, क्लेशरहित आलेला, दुःख दरिद्री अशी व्यक्ती जर तुझ्या भेटीला आले तर तुझं दार दरपाळ जी दरवाजामध्ये राखणपाळ आहे ती काय करतात, ह्यांना येऊन देतात का अडवतात, किंवा चोऱ्या करणारे, लबाड बोलणारे, वाईट कृत्य करणारे ही आतमध्ये येतात का नाही, जरा चौकशी करत जा.
पर राज्य जाता घ्यावया सैन्य येते झुंजावया त्याची जिंकणी लुटीता राया ग्राम प्रजा रक्षिकी.
अरे एखादा दुसऱ्याचं राज्य हरण करण्यासाठी किंवा तो युद्धाला गेला आणि युद्धाला गेल्यानंतर ना कधी कधी असं होतं तो राजा गावामध्ये नसतो तेव्हा परचक्र येतं राज्यावरती. असंच झालं वाली सुग्रीवाच्या कलहामध्ये. इकडे असणारे वाली सुग्रीव दोघंही गेली होती आणि तिकडे असणारे त्या ठिकाणी यक्षांनी नगर किष्किंधा नगर वेढलेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये जे काही ग्रामरक्षक आहेत ते गावाचं रक्षण करतात का नाही याची चौकशी करत जा.
आपुलिया जे ग्रामात दीन जनवती दुःखी ते तुझ भवनी अश्रुत क्लेश त्यांचे हर्षिकी.
तो महागारी आल्यानंतर ना एखादी लढाई जिंकायला गेला, महागारी आल्यावर पुन्हा गावामधल्या लोकांना काही त्रास होतोय त्याची चौकशी करतो का नाही. बरं, गावाकडून आल्यानंतर ना महागारी आल्यावर त्यांचं असणारं जे काही दुःख आहे, चिंता आहे ते हरण करतो की नाही मला सांग.
माता पिता यांचे भजन पुत्र करीती की अनुदिन हे स्वग्रामातील वर्तमान तुझ लागी श्रुत असे की
अरे तुझ्या गावातलं वर्तमान तुला माहिती पाहिजे, तू राजा आहे, गावात काय चालतंय, कोण काय करतंय हे सगळं तुला माहिती पाहिजे. लेकरं आई बापाची पूजा करतात का, आई बापाला घराबाहेर काढतात तुला माहिती पाहिजे. आई बापाची रोजच्या रोज पूजा करतात का, त्यांच्या पाया पडतात का, त्यांचा मान सन्मान होतोय का, ही तुला माहिती आहे का नाही मला सांग.
शिष्य गुरु आज्ञा पाळीती स्त्रिया भरताराची भजती सेवक स्वामी द्रोह न करीती ऐशीच स्थिती असे की.
अरे बाबा पुन्हा शिष्य लोक आहे, मग शिष्य गुरुचं ऐकतात का नाही, स्त्रिया नवऱ्याचं ऐकतात का नाही, ही जरा बघत जा ना, गावामध्ये चक्कर मारत जा, काय चालतंय. स्त्रिया आपल्या पतीच्या आज्ञेमध्ये आहेत का, शिष्य आपल्या गुरुचं ऐकतात का, ही जरा चौकशी कर असं महाराज बोलतात.
सासू सासऱ्यांची सेवा सुना करीती की नर पार्थिवाय रात्री चर जर सदैव नगर रामाजीन फिरती की.
अरे बाबा गावामधल्या असणाऱ्या सुना सासूंच्या सेवा करतात का नाही, सासूंना टायमाला टायमाला चहा भेटतोय का नाही, वेळेवर बघत जा, जरा चौकशी करत जा. ही राजाचं कर्तव्य आहे. कुठल्या घरामध्ये कोणावरती अन्याय होतोय, कोण कसं वागतोय, ही सगळी जिम्मेदारी राजाची असते. पुन्हा गावामध्ये रात्रीच्या वेळेला कुठल्याही बाहेर न आलेला व्यक्ती, चोर कपटी असा व्यक्ती गावामध्ये हिंडून देऊ नको असं महाराज बोलतात.
सात्विक ब्राह्मण निर्धन यांचे दूर करीची की दैन्य रोग पिढीले ज्या त्यांच्या दिन त्यांचे पालन करीशी की.
अरे सात्विक ब्राह्मण आहे, शुद्ध सत्वानं वागणार आहे, दरिद्री असेल आणि तो जर तुझ्या असणाऱ्या दारामध्ये आला असेल तर त्याला असणारी दक्षिणा देऊन त्याची इच्छा परिपूर्णता करून त्याचं दैन्य, त्याचं दुःख तू घालवतो का नाही असं महाराज विचारतात.
दरिद्री ब्राह्मण तरुणा गेला परदेशाला गोळ तरुण श्री भरतारा विना तळमळत वाट पायकी.
आणि एखादा ब्राह्मण असेल, तरुण आहे तो, आणि तो विद्या शिकण्यासाठी किंवा काही कामासाठी बाहेर परदेशाला गेलेला असेल तर त्याच्या स्त्रीला त्याची चिंता लागत असते, काळजी वाटत असते. तेव्हा
ती दोघे एकत्र करुणा नंदविशिकी देऊनी धन मृगया करुणी वनपालन दुष्ट स्वाप देव दिशिकी.
आणि एखादा जर पुरुष आपल्या पत्नीला सोडून जर परदेशामध्ये गेला असेल तर त्याला माघारी आणणं, स्त्री पुरुषाला भेटवणं, त्यांचा संसार आनंदानं उभा करणं, किंवा गावाच्या कडेला वन असतं आणि त्या वनामध्ये गेल्यावर शिकारीसाठी शिकारी करणं ही राजाचा छंद असावा आणि त्या वनामध्ये गेल्यावर वाईट श्वापदे, त्या श्वापांना श्वापदांना तू मारतो की नाही असं नारद महाराज विचारतात.
सज्जन घेतले दुष्टांचे ऋण तो करुणे दी त्याची भोजन परम पीडितो हे ऐकून ऋणमोचन करीशी की.
एखाद्या चांगल्या व्यक्तीनं वाईट व्रत व्यक्तीकडून जर धन घेतलेलं असेल तर तो वाईट व्यक्ती त्या माणसाला जगू देत नाही महाराज. दोन गाय सुखानं खाऊ देत नाही, वेळोवेळीला फोन करणार, त्रास देणार, घरी जाणार आणि त्याला जिथं भेटेल तिथं त्याला पैसे मागणार. अशी वाईट प्रवृत्तीची लोक. मग एखाद्या सज्जन माणसानं जर वाईट माणसाकडून पैसे घेतले असतील आणि तो तर त्याला जीव देत नसेल तर तू त्या असणाऱ्या वाईट व्यक्तीचे पैसे देत जा आणि त्या चांगल्या माणसाचं रक्षण करत जा, असं महाराज बोलतात.
क्षुधार्त त्रसित घर येती स्वैर्य ऐशी त्यावरी प्रीती पुत्र हुरी स्नेहरीती संतावरी करीशी की.
अरे एखादा तहानलेला भुकेलेला प्राणी किंवा माणूस व्यक्ती तुझ्या घराला येत असेल तर त्याच्यावरती निर्भत्सना मनामध्ये नसून त्यांच्याबद्दल जसं आपल्या मुलावरती प्रेम करतो तसं त्यांच्यावरती प्रेम करावा, त्यांना पाहिजे ते अपेक्षित द्यावा असं महाराज विचारतात.
आश्रित उपाध्याय ऋत्विज ब्राह्मण सांग करीशी की अनुष्ठान जपयाग पुरचरण कोटे नेऊन न पडे की.
कुठेही कमीपणा पडतोय का नाही ते पाहत जा. जप करत असताना, तप करत असताना, याग यज्ञादिक क्रिया करत असताना, अनुष्ठान करत असताना कुणाला कशाची कमतरता आहे हे सगळं चेक करीत जा.
वसुधाराण्याची धारा दान दाक धारा वागदान पंचामृत धारा अभिषेक धारा उदर सदैव चालती की.
आणि मग असणारे हे पंचअमृताच्या धारा आहेत त्या ते असणारे पंचधारा सदोदित ते असणाऱ्या यज्ञामध्ये चालतात का, पाऊस वेळेच्या वेळेला पडतोय का, ही सगळं असणारं पाहत जा असं महाराज बोलतात.
आपुल्या हाते वर्षाचं न देऊनी राक्षसी की ब्राह्मण क्षत्रियांची नांदवून समाचार घ्यासी की.
आणि ब्राह्मणाला आपल्या हाताने त्या ठिकाणी त्याला दक्षिणा, त्याला करभार देऊन त्याचं मन प्रसन्न करतोय की नाही, किंवा क्षत्रिय असेल, गावामध्ये योद्धा असेल, क्षत्रिय कुळामध्ये असणारा युद्ध करणारा असेल तर त्याचा असणारा प्रतिपाल कसा करतो, चौकशी करतो का नाही सांग.
दुष्ट ग्रहांच्या करुणी पूजन तयांची करीसी की प्रसन्न गणक ज्योतीची शास्त्रणी पुन्हा निकट सदा सती की.
अरे बाबा, प्रत्येकाचं त्या ठिकाणी असणाऱ्या द्विजांची पूजा करावी लागते, मान सन्मान द्यावा लागतो. ज्योतिषी, ब्राह्मण, वेद सांगणारे महाराज लोक सुद्धा सोबतीला ठेवत जा. त्याच्यामुळे जे काही पंडित असतात, वेदाचं आचरण करतात, भविष्य सांगतात, अशा प्रकारचे असणारे ज्योतिष बरोबरीला ठेवत जा असं महाराज बोलतात.
वैद्य चिकित्सक पवित्र भले होय नाडी ज्ञानी चातुर्या गळे ते जवळी सदा ठेविले आहेत की राजेंद्र.
आणि एखादा असणारा नाडी चेक करणारा वैद्यक असावा, वैदिक करणार वैदिक करणामधला असणारा एखादा असावा, शास्त्र जाणणारा असावा एखादा, वेदाचा अर्थ जाणणारा एखादा असावा, गणिक असावा, ज्योतिष असावा, अशी जवळ ठेवतो का नाही, सोबतीला असतात का नाही असं महाराज विचारतात.
कोशग्रहींचे रक्षकाय ते आहेत की निरपेक्ष काय, अंतपुरीचे नपुसक किंवा वृद्ध आहेत की.
आणि ज्यांना आपण धन काम धन रक्षणासाठी ज्यांना ठेवलेलं आहे कोशाघरामध्ये, ज्या असणाऱ्या भांडारगृहाचं जे काही रक्षक आहेत ते रक्षक बघत जा त्यांच्या मनामध्ये काय चाललंय, वाय वासना असते, लोभ असते का निरपेक्ष भावनानं ते काम करतात, जरा पाहत जा.
पवित्र विश्वास आणि चतुराय पाक करते असावे साचाराय, जाणता तिजे सुपशास्त्र त्याची तुवा रक्षिले काय.
आणि जेवण बनवण्यासाठी सगळे असणाऱ्या सभा सभा भरल्यानंतर ना सभा विसर्जन केल्यावर प्रत्येकाला भोजन देण्यासाठी स्वयंपाक बनवण्यासाठी चतुर विश्वासामधली लोक ठेवत जा. कोणालाही स्वयंपाकासाठी बसवत जाऊ नको, कोणालाही कोणाचीही आचार्य म्हणून नेमणूक करत जाऊ नको. तो विश्वासातला असावा, हुशार असावा, चतुर असावा असं महाराज बोलतात.
नापित हडपी अंगमर्द काय, उदक देणारे हुजरे दे काय, हे निकट असणारे सेवक विश्वासुक हेत की.
अरे बाबा असणारे नापिक असेल म्हणजे न्हावी असेल, आरसा दाखवणारा असेल, पुन्हा राजाच्या हाताखाली अनेक हजारो सेवक असतात, पाणी देणारा असेल, अशा प्रकारची लोक तुझ्या विश्वासातली पाहिजेत, तुझ्या ऐकण्यामधली पाहिजेत आणि ते सदोदित सोबतीला असावेत असं महाराज बोलतात.
जे विचारी आणि वार शूराई त्याची युद्धात ठेवावे साचाराय, स्थिर बुद्धी जे धैर्य थोर त्या दुर्गतटी असती काय.
अरे बाबा युद्धाला तू जर युद्धाला चालला, परचक्र जिंकायला चालला तर अंगामध्ये ताकद असणारे क्षत्रिय धीर वीर युद्धे युद्धाला घेऊन जात जा, विश्वासू योद्धे असणारे दुर्गावरती रक्षण ठेवत जा असं महाराज बोलतात.
बृहस्पती आईचे चतुर पंडिताई बोलो धानती समयोचिताय, वेदिती शत्रू सनिश्चित ऐशे निकट सती की.
धर्मराजा तू फिरत असताना काही महाराज मंडळी पंडित असे सोबत ठेव जे सगळ्या वेदाचा अर्थ जाणतात आणि ज्यांना वेळ पाहून बोलता येतं, वेळ समय काय आहे समय लक्षात घेऊन ज्यांना बोलता येतं चातुर्य बुद्धीनं, असे लोक काय करतात की शत्रू आहे त्या शत्रूला बोलण्यानं जिंकतात. असे काही लोक सोबतीला ठेवत जा, पंडित सोबतीला राहून देत जा असं महाराज बोलतात.
समय पाहुणे त्रिशुद्धी तुझ शिकविती की सुबुद्धी, अनर्थी पळणे दिती कधी ऐशे कट सती
अरे बाबा धर्मा, वेळ पडल्यानंतर ना किंवा आपला राजा जर वाईट मार्गाने चालला तर प्रधानाचं काम असतं की आपल्या राजाला चांगल्या रस्त्यावरती आणणं. कधी कधी प्रधान सुद्धा राजाला उपदेश करत असतो, तुझे मंत्रिमंडळ असं करतंय की नाही, कधी तू रस्ता चुकायला लागला, वाईट मार्गाने चालला तर तुझं मंत्रिमंडळ तुला शिकवतंय का नाही सांग.
पिशून षष्ट दुष्ट दुर्जनाय निष्ठुर वादक पाहती न्यूनाय सत्पात्रांचा करीती अपमान त्यस्तवस्थानी वर्जी शिकय.
अरे ज्यांच्या मनामध्ये वाईट आहे, कपट आहे, कुणालाही नावं ठेवतात, साधू संतांचा अपमान करतात, अशी लोक सभेमध्ये ठेवत जाऊ नको, हाकलून देत जा. सभेच्या बाहेर या लोकांना काढ काढतोय का नाही असं महाराज विचारतात.
साधू देव बोलती दुष्ट शब्दाय त्यांचा करीशी की जिव्हा छेदाय रात्री जागा भवनी मनोबोध मोक्ष पावावया करीशी की.
धर्माई राजाची लक्षणं आहे, त्यामुळे विचार कर. अरे जो देवाला, साधू संताला, ग्रंथाला, वेद पुराणाला नाव ठेवतोय त्याची जीभ कापावी. जो या असणाऱ्या ग्रंथ धार्मिक ग्रंथांना, देवाला, साधू संताला नाव ठेवतोय त्याची जीभ हिसडून काढत जा. आणि रात्रीच्याला उठून, रात्री झोपेमधून उठून आपल्या आपण मोक्षाला जाऊ की नाही, आपण जीवनामध्ये काय करतोय याचा जरा विचार करा असं महाराज बोलतात.
जाणीवसे जनार्दनाय ते करीती निंदा किस्तवणाय मोक्ष नरकांचे चिन्ह येथेची पुरे जाणसी की.
अरे बाबा, लोकांमध्ये तुझे बद्दल काय मनामध्ये भावना आहे, विचार आहे. जनामध्ये, वनामध्ये, लोकांतामध्ये, एकांतामध्ये लोक तुझ्याबद्दल काय बोलतात, तुझी स्तुती करतात, तुझी निंदा करतात, हीच असणारे स्वर्ग नरक आहे असं विचारतात.
एक घेतो पंच्याहत्तर होते सव्वा शत्रू जिंकावे समरी जिंकिले ते पाळावे चतुरी शरणांगतावर व्यापारी रक्षावे हे जाणसी की.
आणि नारद महाराज विचारताय धर्माला हे करतोय का नाही, नसला करत तर इथून पुढे करत जाई, राजाची लक्षण आहे. युद्धाला गेल्यानंतर शत्रूला जिंकावंच आणि जिंकलेल्या शत्रूला मारायचं नाही, त्याचा प्रतिपाळ करायचा. शरण आलेला एखादा शरणांगत आहे, त्या शरणांगताला वज्रपंजर म्हणजे शरणांगताला रक्षण देतोय का नाही, त्याचा प्रतिपाळ करतोय का नाही, हे असणारे जे पाहत जा, करत जा असं महर्षी नारद सांगतात. कवर हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी.
दत्त वासुदेव हरी.
आरती
ता विश्वात्मके देवे येणे वागेज्ञ तोषावे तोषोनि मजजावे
आता विश्वात्मके देवे येणे भाग्यज्ञ तोषावे तोषोनि मज जावे पसाय दाने जे कळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व धर्म सूर्य पाहो जो देवांचे लतोते लाहो प्राणी जाता वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची वंद्याळे अनवर्त भूमंडळी भेटतो तया भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलणे जे अर्णवा पेयोशांचे चंद्रमे जे लांछन मार्तंड जे तापहीन तेही सदा सर्व होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण भवनी ते लोकी भजितो आदि पुरुषे अखंडिता आणि ग्रंथोपजीविये विशेष विलोकिये द्रष्टा द्रष्ट विजयी होवावेजी. येत म्हणे श्री विश्वेश्वराओ हा होईल दान पसावो येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला. पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.